श्रीराम विद्यालय रेणापूर व नगरपंचायत कार्यालय रेणापूर यांच्या वतीनं 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्तानं रेणापूर शहरामध्ये भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं. या भव्य रॅलीच्या प्रसंगी रेणापूर तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती मंजुषा भगत मॅडम यांची उपस्थिती होती. तर रेणापूर नगरपंचायतचे नूतन मुख्याधिकारी श्रीमान प्रतीक लंबेसाहेब, कार्यालयीन अधीक्षक पाटील साहेब यांची उपस्थिती या प्रसंगी होती. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे सर, ज्येष्ठ प्राध्यापक पठाण सर, प्राध्यापक करमोडे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये जनजागृतीचे फलक दिसत होते. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत विद्यार्थ्यांनी भव्य अशी रॅली रेणापूर शहरामधनं काढली. बाजारच्या मैदानावरती महादेव बनसर यांनी मतदार जागृतीविषयी लोककलेवर आधारित विविध गाणी सादर केली. छोट्याशा मुलींनी देशभक्तीपर गीत सादर केले आणि मतदारांना जागरूक राहण्याचं आवाहन केलं. या रॅलीमुळं मतदानाच्याबद्दल ज्या विविध प्रोसेस असतात त्याबद्दल मतदारांमध्ये जागृती निर्माण झाली आणि या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रेणापूर नगरपंचायतचे नूतन मुख्याधिकारी श्रीमान प्रतीक लंबे साहेब यांनी मतदारांना जागरूक राहण्याचं आवाहन केलं आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये उत्साहानं सहभागी होण्याचं आवाहन केलं. विद्यार्थी, पालक, मतदार, नगरपंचायत कार्यालय रेणापूर आणि श्रीराम विद्यालय रेणापूरचे कर्मचारी, शिक्षकवृंद, विद्यार्थी उपस्थित होते.
श्रीराम विद्यालय प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद, खास करून संगीत शिक्षक सर, सांस्कृतिक सर आणि त्या विद्यार्थिनी यांचं मी खरंच मनापासून कौतुक करतो. आणि मला वाटतंय लातूर जिल्ह्यात एवढी ऍक्टिव्ह शाळा आणि इतक्या चांगल्या प्रमाणात कार्यक्रम घेणारी शाळा क्वचितच असेल. आणि सरांना विनंती आहे मी की राज्य निवडणूक आयोगाने लवकरच त्यांचा राज्य स्वीप कार्यक्रमात सहभाग करून घ्यावा. अतिशय उत्कृष्ट सरांनी गीत सादर केले. मुलांना वाटत असेल की मतदान जागृती कार्यक्रम आहे, आमचं तर मतदान नाही, मग आम्हाला कशाला या उन्हात थांबवले. आपलं काम हे आहे, ज्यावेळी मतदान असते त्यावेळी आई वडील घरी येतात, डाव्या हाताला शाई लावले काय बघायचं. जोपर्यंत आई वडील घरात शाई लावून येत नाहीत तोपर्यंत दरवाजा उघडायचा नाही. साधा गोष्ट आपल्याला करायची काय आहे की ज्यांचं मतदान आहे त्यांना मतदान करायला प्रवृत्त करायचं आहे. लहान मुले देवाघरची फुले असतात असं म्हणतात. घरातली माणसं सहसा लहान मुलांचं ऐकत नाही. पप्पा मम्मीला सांगायचं कुणालाही करा मतदान, मला सांगू नका, नसलं तर नोटाला मारा पण मतदान करून या. हे आपला उद्देश आहे. 18 नंतर तर तुम्हाला स्वतःला अधिकार आहे.
निश्चितच सरांनी एक अतिशय अनोखा म्हणजे माननीय जिल्हाधिकारी मॅडमांच्या सूचनेनुसार एकमेव असा एक उत्कृष्ट कार्यक्रम रेणापूरमध्ये झाला. सर्व व्यापारी वृंद असतील त्यांना माझं हेच सांगणं आहे की आगामी काळात ज्या ज्या निवडणुका होतील आपला निवडणुकीमध्ये सहभाग जास्तीत जास्त कसा राहील याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. आणि विद्यार्थ्यांचं खास करून कौतुक आहे की कोणत्याही कार्यक्रमात हिरिरीने सहभाग होतात आणि सर्व श्रीराम विद्यालयाचं मी आभार मानतो आणि भविष्यात कोणतीही मदत लागली तर माझ्याकडनं ती होईल ही इच्छा.